ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. प्रसाद हा देवाचाच प्रतिसाद. एका छोट्याशा गावात गेलो होतो. निवृत्त शिक्षकांचा सत्कार होता. ग्रामस्थांनी छान तयारी केली होती. चहा पाणी झाले. हाती थोडा वेळ होता. लोक जमू लागले होते. गावातला तरुण म्हणाला, थोडा वेळ आहे, भैरीच्या देवळात जाऊन येऊ. माझ्यासोबत आलेल्या मित्राला देवळात जाण्याची गोष्ट फारशी आवडली नाही. त्याच्या चेहऱ्यावर दिसतच होते. मी निघालो तसा तोही निघाला. देऊळ म्हणजे खोपटेच होते. फार जागृत स्थान आहे सर, सगळे गाव मानते. गावातला तरुण म्हणाला. माझा मित्र कसनुसा हसला. देवळात गेलो. मी नमस्कार केला. गुरुवाने प्रसाद दिला. मी पाया पडून प्रसाद तोंडात टाकला. मित्राच्या हातात प्रसाद तसाच होता. त्याने पहिल्यांदा वास घेतला, मग निरखून पाहिले. न खाता त्याने हळूच एका दिवळीत ठेवला. मी प्रदक्षिणा घातली. गुरव म्हणाला, बरं केलं तुम्ही सत्काराला आलात ते. गुरुजी फार भला माणूस. सगळं गाव शान शाणं केलं. कुठं अडू द्या, कुठं नडू द्या, देवासारखं गुरुजी पळत येणार. पण नशिबाने त्यांना न्याय दिला नाही. गुरुवाच्या ह्या वाक्याने मी माझे कान टवकारले. गुरुजींनी जीवन समजावून घेण्यासाठी गुरुवाला एक दोन प्रश्न विचारले. गुरुजींची जीवनकथा ऐकून मी स्तब्धच झालो. तरुण मुलगा अकाली गेला. लग्न झालेल्या मुलीचा संसार मोडला. मुलगी माहेरी आली. बायकोला दोन्हीही धक्क्यांनी वेड लागले. तिला सावरून उभी करून गाडी रुळावर येत होती तेव्हाच मुलीने जीव दिला. एकमेकांच्या आधाराने दोघे उभे राहिले. सारं गावच कुटुंब बनवले. गुरुजींनी केलेले कार्य मला माहीत होते, पण ही सारी दुःख भरली कहाणी माहीत नव्हती. कार्यक्रम छान झाला. निघताना मी आणि माझा मित्र गुरुजींचा निरोप घ्यायला मुद्दाम गेलो. मी निघताना गुरुजींना न राहून विचारले, हे सगळे कसं सहन केलं? गुरुजी म्हणाले, आयुष्यात जे आपल्याला मिळतं तो देवाचा प्रसाद मानला. चिकित्सा नाही, चिरफाड नाही की चिडचिड नाही. प्रसाद हातात आला की चटकन तोंडात टाकतो की नाही आपण? चवीचा विचार नाही करत. ताजे शिळे म्हणत नाही. त्याला पेढा मला गूळ का असं म्हणत नाही. घेतो आणि खातो, धन्य होतो. हे कधी विसरलो नाही. प्रसाद देवाचा प्रसि प्रतिसादच मानला. माझे डोळे भरून आले. मी वाकून नमस्कार केला. छान हसून माझा हात हातात घेतला. स्पर्श आणि हास्याचा जणू मला त्यांनी प्रसादच दिला.
गुरुजींशी झालेल्या संवादातून केवढा हितोपदेश मिळाला, तोही सहजच. प्रसाद देवाचा प्रतिसाद असतो हे पटले तर जगणे किती सुंदर बनून जाते हे मला आज समजले. मंदिरात आपल्याला प्रसाद मिळतो त्याची आपण चिकित्सा आहोत, चर्चाही करत नाही. कुणाला चार शेंगदाणेच मिळतील तर कुणाला बत्ताशा, कुणाला काजूचा तुकडा असलेला शिरा मिळेल तर कुणाला करपलेल्या शिऱ्याचा लाभ होईल. आपण प्रसाद घेतो, खातो आणि कृतज्ञतेने हात देखील जोडतो. देवळातल्या प्रसादासारखेच मानावेत आयुष्यातील हे प्रसंग. जे वाट्याला आले ते आपल्या इष्टाचा प्रतिसाद मानले की सारी घालमेलच संपते. गुरुजींशी झालेल्या मुक्त संवादाने मी आतून उजळून निघालो. एकदा माझी नाशिकला भागवत कथा झाली. सांगता झाली तेव्हा सर्वांना प्रसादही दिला. सारी आवराआवर झाल्यावर एक वृद्ध आली. म्हणाली, प्रसाद कधी मिळेल? सारे जिकडे तिकडे झाल्याचे तिला कळल्यावर ती खट्ट झाली. तेवढ्यात त्या कार्यालयात असणारी एक महिला म्हणाली, थांब मावशी, एक लाडू आहे, देते तुला. वृद्धेला आनंद झाला. बुंदीचा लाडू हातात घेऊन तिने कपाळाला लावला आणि लाडवाचा एक तुकडा घेऊन उरलेला लाडू परत देत म्हणाली, पुन्हा कोणी आलं तर यातला कणभर त्यालाही देता येईल. कोणी तसंच जायला नगं. प्रसाद जीव निवण्यासाठी पाहिजे, पोट भरण्यासाठी नाही. मला तिचे पाय धरावे वाटले. आध्यात्मिकतेने अनासक्ती येते ती अशी. मन प्रसन्न असेल ना तर मनाने नाही, कणानेही समाधान लाभते. हे त्या वृद्धेच्या संवादातून उलग उलगडले. परमात्म परमात्मा हा वेगळे काय शिकवतो? आयुष्यातला प्रत्येक क्षण भगवंताचा प्रसाद म्हणून स्वीकारता आला तर सारे तणाव, सारा वैताग संपून जाईल. जगणे प्रस प्रसादिक होईल. बीजात सारा वृक्ष समावलेला असतो तसा कणाकणात ब्रह्मांडव्यापी आनंद कोंदलेला असतो. पण आपल्या हव्यासापोटी आपण ब्रह्मांडच खिशात घालायचं म्हणतो. मग हट्ट सुरू होतो, आणखी मिळवेन, खूप मिळवेन, जास्त मिळवेन. शेवटी ओंजळ रिक्तच राहते. असे निराश होण्यासाठी आपल्याला आयुष्य मिळालेले नाही. खरे तर आयुष्य हाच महाप्रसाद आहे. एकदा ते मिळाले म्हणताना आणखी काय हवे? आता मिळायला नव्हे तर वाटायला शिकले पाहिजे. तळहातावर मिळालेला गोपालकाला स्वतःसाठी थोडा ठेवून कणकण सर्वांना वाटायचा असतो. देता यायला लागले की आपणही कृष्ण होतो. परमात्मा म्हणजे जवळचे उत्तम सर्वांना देणे, थोड्यातलाही आनंद घेणे, आपले अश्रू रोखून हसण्याचे चांदणे पसरवणे. बस, हव्यास आणि हट्ट सोडण्याची तयारी करायला आपण पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र.